कवितेचे नाव आहे भूक. प्रत्येकालाच भूक असते, पण देवाने दिलेली ही भूक जरा न्यारीची. बघूया. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मर मर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मर मर. उजेडातल्या अंधारात होई हाताला थर थर. उजेडातल्या अंधारात होई हाताला थर थर. पोटातल्या आगीसाठी रक्त आटे दिसभर. पोटातल्या आगीसाठी रक्त आटे दिसभर. तानुलही कसं रडत भूक त्याची घोटभर. तानुलही कसं रडत भूक त्याची घोटभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मरमर. कोणी होतो रे लाचार जरी पोट त्याचं इतभर. कोणी होतो रे लाचार जरी पोट त्याचं इतभर. कुणा नशिबी नाही झोप उपाशी तोच रातभर. कुणा नशिबी नाही झोप उपाशी तोच रातभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मरमर. जो निजतो रे उपाशी राबत्याला दिसभर. जो निजतो रे उपाशी राबत्याला दिसभर. जो रोज खातो तुपाशी त्याची ढेरी हातभर. जो रोज खातो तुपाशी त्याची ढेरी हातभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मरमर. ज्याच्या घरी ढीगभर भूक त्याला आभाळभर. ज्याच्या घरी ढीगभर भूक त्याची आभाळभर. ढेकणा परी त्याला गुण पोट त्याच गरीबावर. ढेकणा परी त्याला गुण पोट त्याच गरीबावर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मरमर. चिमणचाऱ्या पायी कोणी सोडलं रे गाव घर. चिमणचाऱ्या पायी कोणी सोडलं रे गाव घर. देशी विदेशी हिंडे कोणी दूर त्याची बायका पोर. देशी विदेशी हिंडे कोणी दूर त्याची बायका पोर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मरमर. देवा केली तू एक चूक एका भुकेसाठी हे सार.
देवा केली तू एक चूक, एका भुकेसाठी हे सार. तिच्या पायीच रे घडती जगातले सारे व्यवहार. तिच्या पायीच रे घडती जगातले सारे व्यवहार. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारे मरमर. इवलस रे एक तोंड पुरेना त्याला टन भर. इवलस रे एक तोंड पुरेना त्याला टन भर. जीव जाता देहातून राख उरते रे मुठभर. जीव जाता देहातून राख उरते रे मुठभर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी पोटासाठी देवा सारी मरमर. कशासाठी पोटासाठी, कशासाठी.